amravati जिल्ह्यातल्या Tiosa येथील नगरपंचायतचे माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांच्या पंचवटी चौकातील भाड्याने राहत असलेल्या घरी अज्ञात चोरट्यांनी लक्ष्य करून रोख रक्कम व सोन्याच्या दागिनेसह अंदाजे 1.25 लाखाचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केल्याची घटना सकाळी सकाळी उघडकीस आली. प्राप्त माहितीनुसार गेल्या आठवड्यामध्ये माजी नगराध्यक्ष वैभव वानखडे यांच्या आजीचे निधन झाले. त्यामुळे ते त्यांच्या जुन्या घरी दसव्याच्या कार्यक्रमानिमित्त सहकुटुंब मुक्कामी होते. त्याचाच फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी वानखडे यांच्या पंचवटी चौकातील घराला लक्ष्य केले. मध्यरात्री 2 ते 3 वाजण्याच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मुख्य दाराची कडी तोडून घरात प्रवेश केला व घरातील अलमारी फोडून त्यातील वस्तू अस्ताव्यस्त फेकून 25,000 रुपये रोख रक्कम, एक अंगठी, चेन यासह विहिरीवरील लहान मोटर पंप असा अंदाजे 1.25 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला व घरामध्ये ठिकठिकाणी गुटखा खाऊन थुंकून ठेवले. ही घटना उघडकीस येताच परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक रीता उईके यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. amravati स्थानिक गुन्हे शाखेचे पथक सुद्धा तपासणीकरिता दाखल झाले होते. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास Tiosa पोलीस करीत आहेत. Tiosa येथून विदर्भ न्यूज करिता रामचंद्र मुंदाने यांचा हा वृत्तांत.